नमस्कार, RAHI'S RANGOLI and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी काढणार आहे सुंदर अशा तीन बॉर्डर रांगोळ्या. अगदी सोप्या रांगोळ्या आहेत, कुणालाही काढता येतील अशा, अगदी लहान मुलींनासुद्धा काढता येतील अशा रांगोळ्या मी तुम्हाला आज काढून दाखवणार आहे. तर बाटलीचं झाकण घेऊन त्या झाकणाने बघा मी दाखवलं तसं व्हाईट रांगोळी टाकून घेऊन गोल गोल काढून घेतले. नंतर मग लाल आणि हिरवा रंग त्यामध्ये भरला की सुंदर असा तोरणाचा आकार दिसतो. आता ही रांगोळी तुम्ही पाटाभोवतीही काढू शकता किंवा दरवाजासमोर बॉर्डर रांगोळी आपण काढतो तशी बॉर्डर रांगोळी ही आपण ती काढली तर खूप सुंदर दिसते आणि दरवाजासमोर तुम्ही काढला तर खूप छान दिसेल. नंतर मग त्या खाली तोरणासारखं त्याला खाली काही पानं काढली आणि मध्ये डॉट डॉट दिलेले आहेत. तर बघा एकदम अगदी छोट्या मुलींनासुद्धा ह्या अशी रांगोळी काढता येईल. एवढ अशी सोपी ही सोपी रांगोळी मी काढून दाखवलेली आहे. आणि अशा छान छान मी रांगोळ्या का काढणारच आहे, तुम्ही नक्कीच बघत जा आणि काढत जा. रोज छान वाटतं दारासमोर रांगोळी काढली की सुंदर वातावरण एक निर्माण होत असतं. तर यानंतर दुसरी जी रांगोळी आहे, मी दोन रांगोळ्या तीन रांगोळ्या ह्यामध्ये दाखवलेल्या आहेत. तर दुसरी जी रांगोळी आहे त्यामध्ये दोन बाय दोनचे दोन बाय दोनचे टिपके मी पहिले काढून घेतलेत आणि नंतर मग ते जोडून घेतले. अगदी आपण व्यवस्थित डॉट काढून घेतले की कसं आपल्याला सोपं जातं जोडायला. आणि नंतर मग ते प्रत्येक डॉट असं क्रॉसमध्ये मी जोडून घेतलेला आहे. क्रॉसमध्ये जोडून नंतर प्रत्येक डॉटच्या डॉट जसं मध्ये आहे तसं मी तिथे कमळाचा आकार छोटेसे छोटे छोटे कमळ काढून घेतलेले आहेत. अगदी सोपं असतं बघा, प्रयत्न केला की आपल्याला येतं. आणि नंतर मग छान दिसते असे, तुम्ही कसेही आकार काढले तर चांगलं वाटतं रांगोळी. आणि त्या डॉट नंतर मग डॉट दिलेले आहेत त्यामध्ये पण मी आता ह्यामध्ये मी कलर भरलेला आहे, गुलाबी रंग मी ह्या कमळांमध्ये भरलेला आहे. जरा रंग भरला की कसं सुंदर वाटतं, नुसतं व्हाईट कलरपेक्षा कलर भरला की आणखी त्याला एक चांगला लूक येतो. आणि जे मध्ये डॉट दिलेत त्यामध्ये सुद्धा मी हिरवा रंग भरलेला आहे. म्हणजे जे पानं किंवा फुलं ह्यांचं एक कॉम्बिनेशन आहे तसं केलेलं आहे. आणि कमळांच्या बाजूलासुद्धा हिरव्या रंगाने म्हणजे एक थोडे थोडे रेषा मारल्या तर त्याच एक पानं पानं असल्याचा एक फील होतो तिकडे. अशा प्रकारे ह्या दोन रांगोळ्या आणि तिसरीसुद्धा रांगोळी खूप सोपी आहे, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा ह्या रांगोळी प्रत्येक रांगोळीमध्ये तिसऱ्या रांगोळीमध्ये मी तीन तीन डॉट काढून घेतले आहेत. तीन तीन टिपके काढून घ्यायचे, अगदी टाकून घ्यायचे. पाहिजे तर आपण व्यवस्थित पहिले काढून छोटे छोटे डॉट काढून त्यावरती टाकले, तुम्हाला येत नसेल तरी आपल्याला अंदाज येतो, नाहीतर मग आपलं कसं खालीवर खालीवर वगैरे होण्याची शक्यता असते. म्हणून एकदम व्यवस्थित अंतर घेऊन डॉट काढून घेतले. ते डॉट थोडे थोडे हात बोटाच्या साहाय्याने बोटाच्या साहाय्याने बघा इकडे असे मी फिरवून घेतलेले आहेत. आणि एकदम सोपं आहे, कोणालाही ही रांगोळी काढता येईल. अगदी छोट्या मुलींनासुद्धा त्यांनी बघितलं तर नक्कीच काढता येईल. आणि त्या जे मध्ये फुलाचा एक आकार दिलेला आहे, मध्ये पिवळा रंग भरून घेतला आणि पिवळ्या रंग पिवळा रंग त्यानंतर मग मी त्यावरती ला लाल रंग टाकलेला आहे. तर पिवळा आणि लाल हे कॉम्बिनेशन एकदम सुंदर दिसतं बघा, तुम्ही बघितलं की छान वाटतं. आणि नंतर मग मध्ये मध्ये मी रेषा दिलेल्या आहेत हिरव्या रंगाने. सुंदर अशी रांगोळी आहे. तिन्ही रांगोळ्या खूप छान आहेत, बघा काढा आणि माझ्यासोबत बघत राहा, माझ्यासोबत रांगोळ्या काढा. मी तुम्हाला रोज रोज रांगोळ्या अशा नवनवीन काढून दाखवणारच आहेत. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की माझं चॅनल बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा की आणखी तुमच्या काही सूचना असतील तर नक्की मी त्याचं स्वागत करेल. मला सांगत राहा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवनवीन रांगोळ्या बघ बघत राहा. धन्यवाद.